Ramban. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. पूजेपूर्वी संकल्प घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. आज संकल्प कसा करायचा ते समजून घेऊ. संकल्प करण्याची पद्धत. शास्त्रानुसार कुलदेवतेला आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करावी की मी हे पूजन कार्य विविध इच्छापूर्तीसाठी करत असून हे पूजन कर्म मी अवश्य पूर्ण करेन. संकल्प म्हणजे निर्णय. संकल्प एखाद्या कृतीविषयी असू शकतो. ही कृती एखादा उपक्रम, उद्दिष्ट वा ध्येयप्राप्ती ह्यांच्याशी निगडित असते. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प न घेतलेल्या पूजेचे संपूर्ण फळ इंद्रदेवाला प्राप्त होते. यामुळे दररोजच्या पूजेमध्येही पहिले संकल्प करावा आणि नंतरच पूजा करावी. संकल्प घेण्याचा अर्थ असा आहे की आपण कुलदेवतेला आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करत असतो की मी हे पूजन कार्य विविध इच्छापूर्तीसाठी करत असून हे पूजन कर्म मी अवश्य पूर्ण करेन. संकल्प घेताना हातात पाणी घेतले जाते, कारण पंचमहाभूतापैकी अग्नी, पृथ्वी, आकाश, हवा आणि पाणी, गणपती हा पाण्याचा अधिपती आहे. शेवटी पाणी गणपती समोर ठेवून पूजा कसल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होण्यासाठी संकल्प केला जातो. संकल्प करताना आपल्याला खालील गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. नाव, आपले गोत्र, आपण ज्या महिन्यांमध्ये संकल्प करत आहात तो महिना, ती तारीख, ज्या गावांमध्ये आपण राहत आहात तो गाव. कृपया डिस्क्रिप्शनमध्ये संकल्पाचे उदाहरण नमूद केले आहे. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.